अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील सुपा परिसरात दरोड्याच्या तयारीत असलेले दोन आरोपी आणि एक विधी संघर्षित बालक यांना एक लाख अठरा हजार शंभर रुपये किमतीच्या मुद्देमालासह अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद करत जबरी चोरीचा गुन्हा उघड केलाय. अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी पोलीस पथक नेमत मालाविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना देत पथकास कारवाई कामी रवाना केलं होतं. दरम्यान पथक सुपा पोलीस स्टेशन हद्दीत दरोडा प्रतिबंधक पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये यांना गुप्त बातमीदारामार्फत श्याम चव्हाण राहणार विटेकरवाडी तालुका श्रीगोंदा हा त्याच्या इतर साथीदारांसह म्हसने गावच्या शिवारातील म्हसने फाटा ते पारनेर जाणाऱ्या रोडवर दरोडा घालण्याच्या तयारीत अंधारात थांबल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन खात्री केली असता तेथे अंधारात दोन तेथे अंधारात दोन मोटरसायकल जवळ पाच इसम थांबल्याचं दिसून आलं. पथक संबंधित इसमांना ताब्यात घेण्याच्या प्रयत्नात असतानाच दोन इसम एका मोटरसायकलवर बसून भरधाव वेगात निघून गेले, तर उर्वरित तीन संशयितांना ताब्यात घेत त्यांचं नाव विचारलं असता त्यांनी श्याम चव्हाण, विशाल भोसले आणि एक विधी संघर्षित बालक अशी त्यांनी नावं सांगितली. तर श्याम चव्हाण याच्याकडे पळून गेलेल्या इसमाचं नाव विचारलं असता त्याने ऋतिक चव्हाण, प्रशांत चव्हाण अशी नावं सांगितली. तर पथकाने पंचसमक्ष संशयितांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ एक लोखंडी कोयता, अठरा हजार रुपये रोख रक्कम, एक लाख रुपये किमतीची बजाज पल्सर मोटरसायकल असा एकूण.